अकोलेच्या सामाजिक राजकीय क्षेत्रावर गेली पन्नास साठ वर्ष आपल्या कार्यकर्तृत्वानं छाप पाडणारं व्यक्तिमत्व म्हणजे नारायणराव ताजणे. निवृत्त सैनिक असूनही कधी त्या पदाचा बडेजाव न मिरवता त्यांनी अगस्ती सहकारी साखर कारखाना, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संस्थापक, अगस्ती पतसंस्था, बुवासाहेब नवले पतसंस्था अशा तालुक्याच्या प्रमुख शिखर संस्थांच्या उभारणीमध्ये पुढाकार घेतला. पदाची अभिलाषा न ठेवता त्यांनी केलेल्या कामांमुळेच तालुक्यामध्ये ते सर्वांचेच नाना झाले होते. अकोले ग्रामपंचायत व नाना हे समीकरणच जणू रूढ झालं होतं. सतत तीस वर्ष त्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या कामाच्या धडाक्यामुळेच त्यांनी चोवीस वर्ष अकोल्याचं सरपंचपद भूषवलं. अकोले शहराजवळील म्हणण्यापेक्षा अकोल्याचाच एक भाग असलेलं गाव म्हणजे शेकईवाडी. समाजवादी विचारसरणीच्या या छोट्याशा गावानं अनेक चळवळी पाहिल्या. तालुक्यामध्ये होऊ पाहणाऱ्या चळवळींचे शेकईवाडी म्हणजे त्या काळी एक केंद्रच बनलं होतं. या संदर्भात अनेक बैठका या गावात झाल्या. तालुक्याच्या राजकीय आणि सामाजिक चळवळीमधले अनेक धुरीण या बैठकांना हजर राहत. या बैठका आयोजनामध्ये पुढाकार घेणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे नारायणराव. नऊ जुलै एकोणावीसशे बत्तीस ही नारायणरावांची जन्मतारीख. त्यांचं प्राथमिक शिक्षण अकोल्याच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तर माध्यमिक शिक्षण संगमनेरमधील पेटीट विद्यालयात झालं. वडील पांडुरंग ताजणे यांनी नारायणरावांना संगमनेरमधील देशपांडे यांच्याकडे शिक्षणासाठी ठेवलं होतं. मात्र त्यांना देशपांडे यांच्याकडून सापत्न वागणूक मिळाल्यामुळं नारायणरावांना अर्ध्यावरच शिक्षण सोडून घरी जावं लागलं. अंगी करारी बाणा असल्यामुळं नारायणरावांना अर्ध्यावर शिक्षण सोडावं लागलं हे सहन झालं नाही. म्हणून त्यांनी बाहेरून परीक्षा देत आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि सन एकोणावीसशे पंचावन्नमध्ये ते सैन्यदलामध्ये भरती झाले. एकोणावीसशे बासष्ट साली भारत चीन युद्ध झालं. त्या युद्धामध्ये सैन्य कपात करावी लागली. यामुळे त्यांनी त्यांच्या वडिलांच्या आग्रहास्तव सैन्यदलामधून निवृत्ती घेतली. त्यावेळी त्यांच्याबरोबर स्वर्गीय जनरल अरुणकुमार वैद्य, संगमनेरचे संभाजीराजे थोरात हे देखील होते. मात्र सन एकोणावीसशे पासष्टमध्ये पुन्हा भारत पाकिस्तान युद्ध झालं. तेव्हा नारायणरावांना पुन्हा सैन्यदलामध्ये बोलवण्यात आलं. त्यावेळी अकोलेकरांनी त्यांची सवाद्य मिरवणूक काढून सीमेवर युद्धासाठी पाठवलं होतं. त्यांच्या तुकडीची लाहोरसाठी निवड झाली. दिलेली कामगिरी चोख बजावत नारायणरावांच्या तुकडीनं लाहोरवर कब्जा केला. त्यांची तुकडी विजयी झाली होती. सरकारच्या सुरक्षा विभागाचा युद्धावरील खर्च वाढल्यामुळं पुन्हा सैन्यदलामध्ये कपात करण्यात आली आणि त्यानंतर नारायणरावांनी पुन्हा स्वेच्छानिवृत्ती घेऊन ते गावाला आले.
युद्धात त्यांनी चांगलं काम केल्यामुळं त्यांना शासनाकडून जमीन मिळाली होती. मात्र नारायणरावांनी ती जमीन नाकारून आपली वडिलोपार्जित शेती करणंच पसंत केलं. स्वर्गीय नारायणराव ताजणे यांचे गुरु म्हणजे दगडू मास्तर झोळेकर. त्यांच्या आग्रहास्तव सन एकोणावीसशे बहात्तरला त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश करून राजकीय कारकिर्दीचा श्रीगणेशा केला. सन एकोणावीसशे बहात्तरमध्ये त्यांनी कुठल्याही पक्षाची उमेदवारी न करता स्वतःच्या हिमतीवर अकोले ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली आणि ती जिंकली. तेव्हापासून नारायणराव सलग तीस वर्ष अकोले ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सलग चोवीस वर्ष सरपंच राहिले. त्यांनी ग्रामपंचायतमध्ये काम करताना राजकारण विरहित काम केलं. स्वर्गीय नारायणराव हे समाजवादी चळवळीचे पाईक असल्यामुळं आणीबाणीच्या काळामध्ये जॉर्ज फर्नांडिस, नाग गोरे, प्रमोद महाजन हे सर्व समाजवादी नेते अनेक दिवस भूमिगत असताना त्यांनी अकोले तालुक्यामध्ये वास्तव्य केलं असल्यामुळं नारायणरावांचा त्यांच्याशी घनिष्ठ संबंध आला. तसेच नास फरांदे, शरद पवार, दादासाहेब रुपवते यांचे ते विश्वासू कार्यकर्ते होते. एकोणावीसशे बहात्तरच्या निवडणुकीमध्ये माजी खासदार कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांना त्यांच्या निवडणुकीमध्ये अकोले येथे कोणी मदत करत नसल्यामुळं स्वर्गीय ताजणे यांनी स्वतःच्या घरी पहिली सभा घेऊन त्यांना पाठबळ दिलं. स्वर्गीय नारायणराव ताजणे यांनी ज्येष्ठ नेते कैलासवासी दादासाहेब रुपवते यांच्याबरोबर जनता पक्षामधून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून ते स्वर्गीय आमदार जयवंतराव भांगरे, माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्याबरोबर त्यांनी काम केलं. अकोलेचे सरपंच असताना स्वर्गीय नारायणराव ताजणे यांनी गावात पहिली पाणीपुरवठा योजना सुरू केली. आज तागायत ती पाणीपुरवठा योजना सुरळीत चालू आहे. त्यांनी आपल्या सरपंच पदाच्या काळामध्ये अकोले शहरामध्ये सांडपाणी व्यवस्था, सार्वजनिक स्वच्छतागृह बांधली. अकोलेमध्ये सुसज्ज ग्रामीण रुग्णालयाची उभारणी केली. अकोलेमध्ये हुतात्मा स्मारक बांधलं. एकोणावीसशे शहात्तरच्या पुरात मातंग आणि वडार समाजामधील लोकांची घरं वाहून गेली तेव्हा त्यांना स्वर्गीय ताजणे यांनी स्वतः पदरमोड करून त्या नागरिकांचं पाणीपुरवठा योजनेजवळ पुनर्वसन करून दिलं होतं.
कैलासवासी नारायण पांडुरंग ताजणे उर्फ आमचे नाना, त्यांच्या कुटुंबातील एक घटक आजपर्यंतच्या माझ्या बावन्न पंचावन्न वर्षाच्या आयुष्यात ज्यांचा सिंहाचा मला घडवण्यात मोठा वाटा होता, त्यात हे नाना हे प्रथम पुरुष. आमचा एक कुटुंबातील घटक, त्यांचे संस्कार घेऊन आम्ही तालुक्याच्या राजकारणात काम करत आहे. त्यांचा वारसा त्यांच्या कुटुंबाने तर चालवलेला आहेच. त्यांचे मोठे चिरंजीव आमचे सहकारी, कारखान्यात आमचे सहकारी असलेले बाळासाहेब ताजणे, प्राध्यापक बादशाह ताजणे, दुसरे उद्योजक सुभाष ताजणे आणि लहाने कैलासवासी दिनकरराव ताजणे, दो तीन बहिणी असा हा मो मोठा परिवार सर्वांना एकत्रित बरोबर घेऊन नानांनी तालुक्याच्या राजकारणात गेली पंचवीस तीस वर्ष अधिराज्य गाजवलं.
प्रथम जवळजवळ सलग सतरा वर्ष अकोल्याचे सरपंच, नंतर परत मध्ये पाच वर्ष गॅ गॅप गेल्यानंतर परत पाच वर्ष अकोल्याचं सरपंचपद ज्यांनी तळहायात भूषवलं, अकोल्यातील सर्वसामान्य माणसं माणसांसाठी काम करणारा हा माणूस अहोरात्र रात्री अपरात्री कधीही अकोल्यातल्या काही काम निघालं त्यांना नुसता फोन केला तरी तत्परतेने नाना निम्म्या रात्रीसुद्धा अकोल्यासाठी हजर असायचे आणि त्यांचे संस्कार घेऊन त्यांचं कुटुंब हे पुढं त्यांचाच वारसा चालवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांच्या या स्मृतीस प्रथमतः विनम्र या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि नानांना या निमित्ताने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ग्रामपंचायतची जागा अतिक्रमणामध्ये असताना स्वर्गीय ताजणे यांनी स्वतःची जागा ग्रामपंचायतीला दान केली. ग्रामपंचायतीच्या तीस वर्षांच्या कार्यकाळामध्ये स्वर्गीय ताजणे यांच्याबरोबर ज्येष्ठ नेते कैलासवासी माधवराव ताजणे, रावसाहेब शेटे, मारुतीमामा नाईकवाडी, मधुकरराव नवले, ॲडव्होकेट के डी धुमाळ, हमीदभाई फारुकी, रमेश धुमाळ, भाऊ चौधरी, रमेश भालेराव, उमाजी मंडलिक, कैलासवासी जितेंद्र गुजर या सहकाऱ्यांनी काम केलंय.
माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, अकोले तालुक्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा विशेष अशा प्रकारचा सहभाग होता असे सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय नारायणराव पांडुरंग ताजणे यांच्या कर्तृत्वाला आणि स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. माझ्या जीवनामध्ये नारायणराव ताजणेंचं स्थान हे विशेष मोलाचं आहे. ज्या काळामध्ये आम्ही राजकीय क्षेत्रात प्रवेश केला त्यावेळी संस्थात्मक काम कसं करावं, रचनात्मक काम कसं करावं असं ज्यांचं ज्यांचं मार्गदर्शन मला लाभलं त्यात नारायणराव ताजणे हे एक अत्यंत अग्रक्रमावर असलेलं व्यक्तिमत्व आहे. अकोले तालुक्याच्या आणि अकोले शहराच्या जडणघडणीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अकोले तालुक्याचा विकास होत होता, प्रामुख्यानं अकोले शहराचा विकास होत होता तेव्हा शहराचा विकास हा तालुक्याचा विकास समजला जात होता. त्या काळामध्ये नारायणराव ताजणे हे मिलिटरीतून नुकतेच आले होते आणि मिलिटरीतून आल्याच्या नंतर सामाजिक कामात त्यांनी उडी घेतली आणि एकोणीसशे बहात्तरमध्ये ते अकोले ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून निवडून आले. दुर्दैवाने एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ होता. दुष्काळाचं स्वरूप पण गंभीर होतं. अशा काळामध्ये ते अकोले शहराचे सरपंच होते. अकोले हे तालुक्याचं ठिकाण, लोकसंख्या मोठी आणि विकसनशील अशा प्रकारचं शहर, ज्यामध्ये दररोज वाढती बंगल्यांची संख्या, नागरी संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते, नागरी समस्या तितक्याच प्रमाणावर वाढत जातात. अशा काळामध्ये ते या ग्रामपंचायतीचे सदस्य आणि लगेचच सरपंच म्हणून ते निवडून आले. दिसायला हा माणूस साधा, पण योगदान त्यांचं मोठं.
त्यांच्या समन्वयातून अकोल्यात जी कामं झाली ती कामं दादासाहेब रुपवते, मधुकरराव पिचड साहेब, बॉससाहेब नवले या सगळ्या माणसांनी नेतृत्व म्हणून ती कामं केली हे अगदी खरं आहे. पण या सगळ्यांना एकत्रित आणून तालुक्यात ही विकास कामं घडवून आणण्यात पुढाकार जर कुणाचा होता असं म्हटलं तर तत्कालीन अकोले ग्रामपंचायतीचे सरपंच नारायणराव ताजणे यांचाच होता, हे तालुक्यातील प्रत्येक माणसाला मान्य करावं लागेल. पहिलं, पिण्याच्या पाण्याची योजना ही त्यांच्या काळात सुरू झाली. त्याशिवाय अकोले देवठाण रोडवर प्रवरा नदी तीरा प्रवरा नदी वर वरती सगळ्यात मोठा ब्रिज त्यांच्या काळात उभा राहिला. अकोले महाविद्यालयाची स्थापना त्यांच्या काळात झाली. अकोल्यामध्ये विविध अशा प्रकारच्या विकासाच्या योजना त्यांच्या काळात आल्या. पहिल्यांदा इलेक्ट्रिसिटी या गावात पहिल्यांदा त्यांच्या काळात आली. असं एक जे काही विकासाचं पर्व होतं त्या सगळ्या विकासाच्या पर्वामध्ये नारायणराव ताजणे यांचा पुढाकार होता. पुढं तेच होते, सगळ्या नेत्यांच्या बरोबरचा पाठपुरावा ते करत होते, स्वतः वेळ देत होते, प्रसंगी आर्थिक झळ सोसत होते आणि त्यातून एकोणीसशे बहात्तरच्या नंतर अकोले शहराच्या विकासाला गती आली, एक स्वरूप आलं. पाणीपुरवठा यदा कदाचित बंद पडला तर हा माणूस घरी असलेला आम्ही कधी पाहिलेला नाही. नदीवर थांबतील, विहिरीवर थांबतील, पंपिंग स्टेशनवर थांबतील, जलशुद्धीकरण केंद्रावर थांबतील, पण काम करतील. मी स्वतः त्यांच्याबरोबर पंधरा वर्ष काम केले. अकोला ग्रामपंचायतीत सदस्य म्हणून मी कामाला जेव्हा सुरुवात केली तेव्हा नारायणराव सरपंच होते आणि त्यांच्या अत्यंत जवळून काम करणारा मी कार्यकर्ता होतो किंवा त्यांच्या विश्वासाला पात्र असलेला मी कार्यकर्ता होतो. माझ्यावर प्रचंड विश्वास व्यक्त करून ते माझ्यावर जबाबदाऱ्या देत होते. त्या काळात मी हे सगळं जवळून पाहिलेलं आहे. अकोल्यामध्ये हुतात्मा स्मारक झालं आणि त्याच्या सभोवतालची गार्डन ही अत्यंत रेखीव अशा प्रकारे आम्ही नारायणाच्या नेतृत्वाखाली त्या काळामध्ये पूर्ण केली. एक ध्येयवेडा माणूस, ग्रामीण जीवनामध्ये अशीच माणसं असायला पाहिजेत. अशी माणसं निश्चितपणानं ग्रामीण जीवनात परिवर्तन परिवर्तनाच्या दृष्टीनं खरंच काही भरीव काम करू शकतात. भाषण नाही पण कर्तृत्व आहे, असं हे एक व्यक्तिमत्व होतं. पूर्ण वेळ द्यायचं, राबायचं, पळायचं, धावायचं, सगळं करायचं. कोण मान सन्मान देतील न देतील त्याची चिंता नाही करायची, पण माझ्या गावात तालुक्याच्या ठिकाणी हे झालंच पाहिजे. हे अशा प्रकारचं एक ध्यास पर्व म्हणून ह्या माणसानं स्वतःचं जीवन सलग बावीस पंचवीस वर्ष सरपंच या नात्यानं नारायणरावांनी या अकोले शहराला आणि अकोले तालुक्याच्या गावाला स्वतःचं नेतृत्व दिलं आणि अकोले तालुक्याचा चेहरा मोहरा, अकोले गावाचा चेहरा मोहरा बदलवला. एक विकासाचा म्हणून एक नवा चेहरा या शहराला प्राप्त करून दिला. या शहराचा चेहरा अर्थात या तालुक्याचा चेहरा होता. त्यामुळे एका अर्थानं तालुक्यामध्येच ते विकासाचं एक नवं स्वरूप पाहायला मिळत होतं. अशा या सगळ्या कामामध्ये नारायणरावांनी दिलेले योगदान लाख मोलाचं आहे, कायमस्वरूपी लक्षात राहावं असं आहे. नारायणराव मिलिटरीतनं आले. शेकेवाडी हे त्यांचं गाव, छोटंसं गाव, अकोल्याच्याच अंतर्गत असलेला एक प्रभाग. हे शेकेवाडीचं वैशिष्ट्य होतं. अकोले शहरामध्ये ज्या ज्या वाड्या होत्या त्या सगळ्या वाड्यांचं स्वतःचा एक राजकीय चेहरा होता. उदाहरण द्यायचं झालं तर सेकईवाडी समाजवादी पक्षाचा चेहरा, नवलेवाडी कम्युनिस्ट पार्टीचा चेहरा, असे धुमाळवाडी कम्युनिस्ट पार्टीचा चेहरा, असे या वाड्यांना स्वतःचे म्हणून एक चेहरे होते. त्या काळामध्ये माधवराव ताजणे, नारायणराव ताजणे ही सगळी मंडळी यांनी सुरुवातीला समाजवादी चळवळी संयुक्त सोशालिस्ट पार्टीमध्ये विशेष करून या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर काम केलं. साथी एस एम जोशी, साथी नागगोरे यांची मधून मधून नारायणरावांच्या घरी त्यांची मीटिंग असायची, हे प्रकर्षानं नमूद करायला पाहिजे. कधी पण ह्या माणसानं उभ्या आयुष्यामध्ये कधीही चुकीच्या मार्गानं शिंगल रुपया मिळवला नाही याचा मी साक्षीदार. कधी पण नाही, तो हेतू नव्हता. अत्यंत स्वच्छ प्रतिमा, स्वतःच्या खिशातून आर्थिक झळ सोसून सामाजिक काम करणारा हा कार्यकर्ता, अत्यंत निकोप विचाराचा, आम्हा आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यावरती प्रेम करणारा, नव्या पिढीला आपलं मानून त्यांना जवळ घेणारा, प्रसंग अनुरूप शहाणपण शिकवणारं अशा प्रकारचं अकोले शहरातलंच नव्हे तर अकोले तालुक्यातलं हे एक जाणतं नेतृत्व होतं. परवा त्यांचा स्वर्गवास झाला, मनाला निश्चितपणे त्याच्या यातना झाल्यात, वेदना झाल्यात, पण एका कर्तृत्ववान आणि संपन्न अशा व्यक्तिमत्वाच्या कामाची आठवण मात्र यापुढे सुद्धा कायम राहील. आणि त्यानिमित्तानं नारायणराव अर्थात आमच्या सर्वांचे नाना हे आम्हाला कायमस्वरूपी दिसतील. नानाच्या या कर्तृत्वाला मी अकोले तालुक्याच्या वतीनं अभिवादन करतो.
अकोले येथील अगस्ती सहकारी साखर कारखाना उभारणीमध्ये स्वर्गीय दादासाहेब रुपवते, स्वर्गीय भाऊसाहेब हांडे, माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्याबरोबर स्वर्गीय नारायणराव ताजणे यांचाही मोठा सहभाग होता. तसेच अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेतही स्वर्गीय ताजणे यांचा सक्रिय सहभाग राहिला. या संस्थेच्या स्थापनेसाठी कैलासवासी दादासाहेब रुपवते, कैलासवासी लालचंद शहा, स्वर्गीय आमदार यशवंतराव भांगरे, स्वर्गीय आमदार बी के देशमुख, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे, माजी मंत्री मधुकरराव पिचड, स्वर्गीय भाऊसाहेब हांडे, कैलासवासी बुवासाहेब नवले, अनंतराव देशपांडे, स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय बाह नाईकवाडी, कैलासवासी बद्रीनारायण सारडा, डॉक्टर बी जी बंगाळ आणि आदींनी या संस्थेच्या स्थापनेसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. यामध्ये स्वर्गीय नारायणराव ताजणे यांचाही सहभाग होता. या माध्यमातून अकोले तालुक्याला उच्च शिक्षणाची दालनं खुली झाली. या संस्थेनं अकोलेमध्ये सुरू केलेल्या वरिष्ठ महाविद्यालयाला जागा मिळवून देण्यातही नारायणरावांनी महत्त्वाची आणि निर्णायक भूमिका बजावली होती.
कैलासवासी नारायणराव ताजणे हे माझे अति जीवाचे प्रेमाचे संबंध आमचे सदुसष्ट ते बहात्तरपासून आले. तर मी ग्रामपंचायतीमध्ये सदुसष्ट ते बहात्तर सरपंच होतो. त्याच्यानंतर नारायणराव सरपंच झाले आणि त्यांनी त्यांचा कार्यकाल पंधरा वर्षाचा त्यांनी असा पूर्ण केला का पाईपलाईन किंवा गावातल्या ज्या सुधारणा आहेत किंवा स्थानिक भांडणं वगैरे तर नारायणरावाशिवाय मिटायचीच नाही अशी परिस्थिती. मग लोक यायचे, आम्ही मिटवायचे. म्हणजे पूर्ण वेळ नारायणरावचा म्हणजे प्रपंच हे फक्त दोन टक्के आणि बाकीचे चौदा टक्के हा त्यांनी राजकारण परमार्थच केला म्हणायचा, असं त्यांची. तर त्याच्यानंतर मग आमची कारखान्यामध्ये साखर कारखान्यामध्ये पिचड साहेबांनी ते आम्हाला घेतलं. त्याच्यानंतर ते आम्ही ते तिथं जवळजवळ पाच वर्षे बरोबरच राहिलो. आणि दुसरी गोष्ट, पाईपलाईन करताना जर कुठं लिकेज झालं तर कोणाला समजत नसं, मग नारायणरावांनी जाणार ते बरोबर सांगणार का इथं लिकेज झालं. आणि दुसरी गोष्ट, स्वतः खर्च करून सर्व रा राजकारण केलं, त्याच्यामध्ये समाजकारण केलं, राजकारण केलं. आणि त्यावेळेला दादासाहेब रुपवते, परत ते कॉलेज काढताना फार मोठा त्यांचा सहवास होता. त्याच्यानंतर मॉडर्न हायस्कूल झालं, आपलं मॉडर्न हायस्कूल नाही हे आपलं हे हायस्कूल कोणतं, अगस्त्य हायस्कूल, त्याच्यामध्ये फार मोठा सह सहभाग होता त्यांचा. म्हणजे सामाजिक कार्यामध्येच आत्तापर्यंत त्यांचा सर्व पूर्णपणे वेळ गेला. आणि आम्ही म्हणजे इतके दोस्त होतो की आम्ही दोन दिवस एकमेकाला विसरत नव्हतो. गाठ झाली नाही तर ते मला भेटायला येणार, मी त्यांना भेटायला येणार, असा आमचा जीवनक्रम आतापर्यंत गेला.
माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळामध्ये अकोल्यामध्ये एस टी आगार मंजूर केलं. या आगारासाठी नारायणरावांनी जागा मिळवून दिली. एकोणावीसशे ऐंशीमध्ये त्यांनी पंचायत समितीची निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. त्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय ताजणे यांचा अल्पमतांनी पराभव झाला. बुवासाहेब नवले ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था अकोले, अकोले विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आणि सिद्धेश्वर दूध संस्थेच्या स्थापनेमध्ये त्यांचा मोलाचा सहभाग होता.
कैलासवासी नारायणराव ताजणे उर्फ आपण त्यांना सर्वांनी नाना म्हणून या संपूर्ण परिचित असलेल्या अकोले तालुक्याला त्यांच्या जाण्याने एक फार मोठा शोककळा ताजणे कुटुंबियावरती आणि अकोल्याच्या सर्व नागरिकांवरती पसरलेली आहे. परंतु नानांच्या मागच्या वळून पाहिल्यानंतर मागे वळून पाहिल्यानंतर नानांच्या कारकिर्दीपासून सुरुवातीपासून सोसायटी असेल, ग्रामपंचायत असू द्या, किंबहुना या तालुक्यातील संपूर्ण कानाकोपऱ्यातील सर्व गोष्टी असू द्या आणि त्याचबरोबर समाजाचं संघटन देखील करण्याच्या दृष्टिकोनातून नानांनी अतिशय भरीव कार्य या ठिकाणी केलेलं आहे. नदीला लहान म्हणजे पूल नव्हता, परंतु पुलाच्या दृष्टिकोनातून पूल निर्माण झाला पाहिजे. त्याचबरोबरीने या ठिकाणी ह्या आता जी नगरपंचायत आपण बघतोय, पूर्वी नानांनी या नगरपंचायतीच्या अगोदर ज्यावेळेस ग्रामपंचायत असताना या ठिकाणी सरपंच पद म्हणून ज्यावेळेस भूमिका घेतली, पद स्वीकारलं, आणि पद स्वीकारत असताना या अकोल्याचं शहर म्हणजे अकोला तालुक्यातील मुख्य शहर हे अकोले गाव या ठिकाणी नगर ग्रामपंचायत होती, परंतु या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये विकासात्मक कामं झाले पाहिजेत. मग शाळांचे असतील, दवाखान्याचे असतील, या ठिकाणी विविध जे तालुक्यातील कार्य कार्यालय जे आहेत, मग तहसील कार्यालय असू द्या, पंचायत समितीचे कार्यालय असू द्या, यामध्ये सातत्याने स्वतः जाऊन सर्व गोष्टींचा पाठपुराठा करून खऱ्या अर्थाने या तालुक्याच्या असणारं जे काही अकोला गाव आहे याला संपूर्णरित्या खऱ्या अर्थानं जो काही आकार दिलेला आहे, हा आकार नानांच्या या पाठपुराठ्यामुळं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसायला लागतं. आपला समाज या ठिकाणी पुढे गेला पाहिजे ही मनात ध्येय घेऊन संपूर्ण तालुक्यातील कानाकोपऱ्यात फिरून सर्व समाज बांधवांना एकत्रित करून एक समाज बांधणीचं काम या ठिकाणी अतिशय हिरिरीने केलं. आणि त्याचबरोबरीने भुजबळ साहेबांना या ठिकाणी फार मोठा खऱ्या अर्थाने पाठिंबा या तालुक्यातून देण्याच्या दृष्टिकोनातून नाना या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी एक समाजाचं संघटन म्हणून खऱ्या अर्थाने काम केलं. आणि हे काम करत असताना एक व्यक्तिशः माणसाकडे पाहिल्यानंतर ज्यावेळेस नानांकडे या ठिकाणी घरी आल्यानंतर बसल्यानंतर किंबहुना तालुक्यामध्ये ज्यावेळेस कुठेही भेट झाल्यानंतर नानांच्या मनामधली जी काही तळमळ होती का सातत्याने या तालुक्यामधल्या विकासाच्या बद्दलची तळमळ ही सातत्याने ते ज्या ज्यावेळेस भेट झाली, व्यक्तिगत प्रश्न नव्हे तर सातत्याने या ठिकाणी समाजाचे प्रश्न हे सुटवले गेले पाहिजेत या दृष्टिकोनातून अतिशय तळमळीचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी नानांची संपूर्ण या तालुक्यातील नागरिकांना त्याची प्रचिती आलेली आहे. जुन्या काळी ज्यावेळेस लोक मोठ्या लोकसंख्याचं गाव होतं, या लोकसंख्येला खऱ्या अर्थाने एक दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून नानांनी या ठिकाणी फार भरीव मोठं काम केलेलं आहे. नानांच्या या जाण्याने खऱ्या अर्थाने संपूर्ण ताजने कुटुंबावरती आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व नातेवाईक असेल, आप्तेष्ट असतील, तसेच तालुक्यातील नानांवर प्रेम करणारे सर्व मंडळी असतील यांच्यावर फार मोठा आघात झालेला आहे. या आघातामध्ये संपूर्ण ताजने कुटुंबाच्या बरोबर या ठिकाणी मी त्यांचे नानांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो आणि निश्चितपणाने नानांच्या ज्या कार्य झालेल्या आहे या कार्याच्या माध्यमातून नानांची ओळख ही सदैव या तालुक्यातील लोकांना राहील अशी अपे- या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यांच्या कुटुंबामध्ये भाऊ, तीन बहिणी, चार मुलं, तीन मुली असा परिवार आहे. त्यांचा मोठा मुलगा बाळासाहेब ताजणे हे अगस्ती कारखान्याचे संचालक आहेत. दुसरा मुलगा राजूर येथील सर्वोदय विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. तर सुभाष ताजणे यशस्वी व्यावसायिक आहेत.
तिसरा मुलगा दिनकर हे सिव्हिल इंजिनियर होते. मात्र नारायणरावांची पत्नी आणि मुलगा दिनकर ताजणे यांचा अपघाती मृत्यू झाला. या दोन दुःखदायक घटना घडल्या आणि या संकटातून सावरत असतानाच नारायणराव ताजणे यांच्या निधनानं ताजणे परिवार पोरका झाला. त्यांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरानं शक्ती देवो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.